हॅलो, नमस्ते युट्यूब फॅमिली. तर हे पहा, असा झालेला आहे आता साळीचा वाण तयार. तर आपण ना इथे अवधी तर खरं तर जायला रस्ता नाही आहे, नाही तर आपण जवळून दाखवलं असतं की याच्यामध्ये थोडंसं मिक्सिंग झालेलं आहे, लहान मोठं असं दोन जातींची झाड आलेली आहे. तर आता काय करणार, महिला त्याच्यामध्ये जाणार आणि ते जे नको आहे, जे आमच्याकडे आमच्या भाषेत मिक्स होणं म्हणजे खेड होणं, खेड होणं असं म्हणतात. तर मग ती जी खेड झालेली आहे ती लोंबी काढून घेणार आणि फक्त जी ओरिजिनल साळ लावलेली आहे तीच साळ खाचरामध्ये ठेवणार आणि नंतर मग ती साळ काढली जाणार. म्हणजे विक्रीसाठी जे आहे ते सोपं होतं की एकाच वाणाचं धान्य पुढे सेल होतं आणि मग सेल करताना पण मार्केट चांगलं भेटतं. मिक्स जर असेल तर मग ते लोक शक्यतो द दर खालीवर करतात आणि मग शेतकरी नाराज होतो. त्याच्यामुळे आता ती सगळी साफसफाई ताई करतीलच. आता सध्या सोयाबीन काढणी फार जोराची चालवली आहे. आमच्याकडे सोयाबीन काढणी नसते, पण पूर्वपट्ट्यामध्ये सोयाबीन फार आहे, त्याच्यामुळे मग त्यांना रोजगाराचा तो भाग भेटलेला असतो. आणि सध्या रोजही चांगला आहे, पाचशे सहाशे रुपये काहीतरी रोज आहे, त्याच्यामुळे त्या खुश आहेत. आणि मग घरचं काम कधी होईल असं चालतं आहे मागे पुढे, त्याच्यामुळे त्यांनी आता सध्या हे काम मागे ठेवून त्या कामावर जोर दिलेला आहे. आणि आता आलेली आहे दिवाळी एक आठ दिवसावर, त्याच्यामुळे मग दिवाळीच्यासाठी त्यांची ती लगबग आहे की थोडंसं आठ दहा दिवस लगोपाठ कामाला गेले की दिवाळी मस्तपैकी त्यांची गोड होईल आणि आनंदही होईल, असा सगळा त्यांचा विषय असतो. आणि असं आहे साळीचं शेत बघा. तर साळीचं काय असं एक दोन प्रकारचे वाणं आहेत की एक पटकन येणार आहे आणि एक थोडंसं लेट, म्हणजे इंद्रायणी ही फार लेट येते, सगळ्यात शेवटी इंद्रायणीचं कटिंग होते आणि जो कोलम आहे तो पटकन येतो. असे दोन तीन प्रकारचे वाण आहेत. मग जिथे खाचर खडकावर आहे तिथे लवकर येणारा वाण टाकला जातो आणि जिथे पाणी धरून राहणारं खाचर आहे तिथे मात्र इंद्रायणी टाकलेली जाते. आता मला जायचं आहे थोडंसं बाजूला, तर त्यानिमित्ताने मी आलेले आहे बाहेर. आणि खरं म्हटलं तर बिबट्याची झालेली आहे दहशत. सीमा, पाणी पिया ना नळाचं, ग्रामपंचायतचं.
पाणी कुठं दोन तीन दोन तीन दिवसाने येत आहे.
मग दोन तीन दिवसांनी येते. आता सरपंचांना फोन केला तर सरपंच म्हणले रोज यायला पाहिजे पाणी.
आता काल नाही, परवाच्या दिवशी नाही म्हणले, आज तरी येईन पा- पाणी ना का.
मग बसा तिथं मंदिरापाशी, चला सगळेजण जमा व्हा आणि मागवा पाणी.
मग पाणी प्यायला पण वाडीत वापर केला लोकांनी, ग- गाळून पाणी प्यायला
हां, प्यायचंच आहे आपल्या आपल्या नळाला आपलं पाणी प्यायचं आलं पाहिजे. हा वनवास थांबवायचा आहे
गाळून प्याता येत, पण जर सहा चार दिवसांना किंवा पाच सहा दिवसांना असं पाणी आलं तर ते कसं प्यायचं?
म्हणून बोला त्याच्यावर.
हा?
हे हाल नको आहेत आता. कुठून आणलं पाणी?
पाणी आता खाली हापशीतून वड्याला हापशी आहे.
आता ते जवळ आहे का ते हापशाचं? अजून अगं गेलं ना आता.
मग आता काय करायचं, दोन खेपा झाल्यात ना हा?
आडला हरी जरी गाढवाचा पाय तसेच.
मग
हा काय नाही, आता ते आडला हरी तेव्हा झालं, आता नाही बाई.
पंधरा वीस मिनिटं लागतच खाली जायला आणि यायला.
आता सरपंच सहकार्य करतात, ग्रामपंचायत सहकार्य करते, फक्त आपण बोला बरं सगळ्यांनी मिळून.
तेच आता काय म्हणताय तर आपल्या पाण्याच्या ही लाईट नाहीये. मग आता काय माहिती आहे बाई खरं काय
किती दिवस लाईट नाही, तुम्ही त्याची काळजी घ्या म्हणावं. सरपंच म्हणले तीन दिवस लाईट असते, तीन दिवस लाईट नसते, मग त्याची काळजी
आणि पारगावमध्ये तर आता मी सकाळी गेले होते, बादा बादा पाणी चाललंय, धुणं पाणी लोक तिथं रोजच्या रोज करत आहेत.
मग करतात की नाही हे तिथं बोला ना प्लीज, बोला तिथं बोला.
हा आता व तेव्हा बी कधी पंधरा दिवस नसतंय, कधी आठ दिवस नसतंय, कधी चार दिवसांनी, कधी तीन दिवसांनी.
नाही नाही, आवाज उठवा आणि तुमचं पाणी ह्या हे वनवास थांबवायचे तुमचे, म्हणून आटा चालाय सीमा.
मग मग वाडीत प्यायला सुरुवात केली, पा पाणी येतंय म्हणून दिसाड दिसाड येतंय.
आम्ही पितोय तर आम्ही पितोय, केली सुरुवात आता.
हा गावून पिते, चांगलं आहे पाणी,
मला नाही कुणाच्या, मी कुणाच्या नावावर जाणार नाही त्यांना म्हटलं.
चांगलं पाणी आहे प्यायला ते. पण मग असं चार आणि दोन दिवसांनी सोडलं तर कसं व्हायचं?
नाही नाही करा, आवाज उठवा आणि करा.
हा अर्धा तास बा सोडा कमसे कम, प्यायला पुरतं तरी भरतील का नाही?
तर असे हे वनवास नाही नाही काहीतरी एवढं एवढं जीवाचा आटापिटा करते, काहीतरी करा. तू घरी होती का?
हा हा आज घरी होते आता.
तू फोन नाही उचलला मग?
कधी फोन केला तुम्ही?
तुला सकाळीच फोन केलाय मी.
सकाळी केला होता, म्हणजे मी कामाला गेले होते आणि काम बरं नाही वाटलं, मग तिथून मी फिरून आले, डॉक्टर गेले, सलाईन लावलं.
ओके ओके ओके. बाप रे,
आणि आता पाणी वाहते म्हटले, कोणतरी म्हटलं आजही पाणी येणार नाही, काल आलं नाही.
नाही नाही आवाज उठवा.
मग त्यासाठी म्हटलं आता दोन खेपा पाणी आणलं पाहिजे.
आजही पाणी येणार नाही म्हणजे त्यांनी काय ठरवून टाकले काय?
काय सांगायचं.
नाही नाही, सलाईन भरले आणि त्यात ह्या अशी अवस्था जवळ आहे का काय ते सलाईन भरून उपयोग मग? आले थांब, मी येताना आले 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 येताना आले. मग पाणी तर पहिले बाबा. हे पहा फॅमिली, हे बघा इथे आहे कोलम, हा आहे कोलम, इंद्रायणी नाही. तर पूर्वी ना आमच्याकडे साळच असायची, तर त्याचा फेंडा फार उंच जायचा आणि मग भात पडला जायचा आणि बराचसा भात वायाला जायचा. पण आता खरंच कृषीच्या टीमने थोडासा अभ्यास करून जे बियाणं आम्हाला खरं तर देण्यात आलेलं आहे विक्री स्वरूपात, मग ते कुठल्याही बाजूने असू दे, पण पेंढ्याची उंची ही मिनिमम त्याच्या जोगतीच आहे, फार अशी नाही. त्याच्यामुळे आता बा भात पडणं हे काही होत नाही आणि शेतकरी बऱ्यापैकी तसं लॉसमध्ये जात नाही. थोडंसं मागे धुकं पडलं होतं तेव्हा थोडंसं झालं होतं, काही काही ठिकाणी झालेलं आहे रोग जाणं, करपा जाणं, पण बऱ्यापैकी साळ चांगलीच आहे. आणि हे पहा आमचे एक्सप्रेस हायवे. आता काय हे पहा, आता ग्रामस्थांना असं बोलता येत नाही. ग्रामसभेला या म्हटलं की म्हणतात आम्हाला रोजाने जायचं असतं, आमचा रोज बुडतो आणि मग हे प्रश्न सुटत नाहीत. आता एकटे तरी मी काय करणार आहे, मांडण्याचा प्रयत्न करते. बघूया आता पाणंद रस्त्यांचा पूर्ण सर्वे झालेला आहे, बघूया लवकरात लवकर व्हायला पाहिजे. अशी मस्तपैकी बालचमणी केलेली आहे किल्ल्यांची तयारी. तर आता ना वाघाची भीती वाटते म्हणून खरं तर मी लवकर आली आणि लवकरच जाणार आहे, कारण जास्त वेळ काही थांबणार नाही. हे पहा बघू शकतो आपण इथे सगळे साळच आहे. हे बघा, हे असं होतं ते तिथे झालेलं आहे ना, तसं थोडंसं होतं आणि थोडेसे नुकसान होते शेतकऱ्याचे. तर चला फॅमिली, खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे, सॉरी.